बघा, एका टाकीत 2 लीटर प्रति 5सेकंद दराने पाणी भरते व त्याच वेळी 1 लीटर प्रति 10 सेकंद दराने पाणी बाहेर जाते, तर ती टाकी 90,000 लीटर, जर ती टाकी 90,000 लीटर क्षमतेची असेल तर किती वेळात पूर्ण भरेल असा प्रश्न विचारला. अगदी सहज समजेल अशा भाषेमध्ये प्रश्नाचं निरूपण द्या. लक्ष द्या लेकरांनो, उदाहरणार्थ हे दोन नळ आहेत. याला आपण नळ ए, नळ बी असं नाव देऊ. एक नळ टाकी भरतो, दुसरा टाकी रिकामी करतो. काही गोष्टी लक्षात ठेवा. आता भरणारा नळ टाकी कसा भरायला लागला? 2 लीटर प्रति 5 सेकंदामध्ये, म्हणजे प्रत्येक 5 सेकंदात 2 लीटर एवढं पाणी टाकीमध्ये भरण्याचं काम टाकी भरणारा नळ करायला. तर टाकी रिकामा करणारा नळ 1 लीटर प्रति 10 सेकंदाले पाणी बाहेर टाकायला लागला. म्हणजे हा दुसरा नळ टाकी रिकामी करतोय. कशी? तर 10 सेकंदात 1 लीटर याप्रमाणे. यांची ही दर्शवलेली मात्रा तासामध्ये आपल्याला कन्वर्ट करायची. लक्ष द्या, एका टाकीत 2 लीटर प्रति 5 सेकंद दराने, हा जो टाकी भरणारा नळ आहे 2 लीटर प्रति 5 सेकंद. आता याचा अर्थ 5 सेकंदाच्या एका गटामध्ये टाकी भरण्याचं काम 2 लीटर. लक्ष द्या, एका तासामध्ये लेकरांनो 3600 सेकंद असतात. याला भागिले 5 सेकंदाचा हा गट करा. हा भाग जातो लेकरांनो 720 न, म्हणजे 5 सेकंदाचे 720 गट 3600 सेकंदामध्ये आहेत.
आणि 5 सेकंदाच्या एका गटामध्ये हा नळ 2 लिटर एवढं टाकीत पाणी ओतण्याचं काम करतो. म्हणून 720ला 2 न गुणा 1440 लिटर एका तासाचं कार्य टाकी भरण्याचं. ओके. आता हा दुसरा नळ बी टाकी रिकामी करण्याचं काम करत आहे. कशी करतो तो टाकी रिकामी? तर 1 लिटर प्रति 10 सेकंद, प्रत्येक 10 सेकंदाला 1 लिटर पाणी टाकीतून बाहेर काढतो हा दुसरा नळ. म्हणजे 10 सेकंदाचा जो काही गट असेल त्याच्यामध्ये 1 लिटर पाणी दुसरा नळ बाहेर टाकतो. हे कार्यक्षमता तासामध्ये आपल्याला कन्व्हर्ट करायची. एका तासामध्ये 3600 सेकंद, या 3600 सेकंदामध्ये 10 सेकंदाचे गट किती? शून्याला शून्य घालवा, 360. याचा अर्थ 360 लिटर पाणी एका तासात बाहेर जाईल. लक्ष द्या. मग एका तासाचं टाकी भरण्याचं काम किती? एका तासाचं टाकी भरण्याचं काम किती हा प्रश्न. हा पहिला नळ 1440 लिटर टाकी भरत आहे, दुसरा नळ 360 लिटर टाकी रिकामी करत आहे. ही वजाबाकी 1080 लिटर एवढं एका तासामध्ये टाकी भरण्याचं काम होत आहे. आता टाकीची धारक क्षमता 90,000 लिटरची आणि प्रश्न विचारला ही टाकी किती वेळात पूर्ण भरेल? म्हणून 90,000 लिटर ही धारक क्षमता भागीला एका तासाचं टाकी भरण्याचं होत असलेलं काम, शून्याला शून्य घालवा, हा भाग जातो लेकरांनो 83.3. हे उत्तर प्राप्त झालं तासामध्ये. पर्याय सर्व मिनिटामध्ये दर्शवले म्हणून याला जेव्हा तुम्ही 60 न गुणता तेव्हा प्राप्त होणारं उत्तर 4999.9 हे मिनिट. तुम्हाला अप्रॉक्सिमेटली म्हणजे जवळचं उत्तर 5000 मिनिटं सर्टनली खात्रीनं विश्वासानं देता येते. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय तर 5000 मिनिटे. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.